रोजच सुनासोबत भांडणं करा वाटतं.
सुनाला सपोर्ट देते चांगला.
यस, ताली होनी चाहिए. ऐसी सासू हर किसी को मिलनी चाहिए, ऐसी सासू हर किसी को मिलनी चाहिए. चांगलं वाटतं. आता बस इथे या. आई या. आजचा काळ बदललेला आहे. इकडे बघ. आजचा काळ बदललेला आहे. मी माझ्यावर सांगतो, माझी बहीण जशी आहे ना तशीच माझी मुलगी आहे. तिचं एटीएम तिच्याजवळ असते. पन्नास हजार रुपये महिना आरसीएम मध्ये ते. जेव्हा फोन केला तेव्हा पुसत आहे. नवाशी तिथं कुछ भी नहीं चलता तुम्हारा, मूछ लगाने से थोड़ी होता. अरे मूछ लगाने से कुछ नहीं होता. जो आपके परिवार का दर्द अदा करता है उसको मुच्छड़ कहा जाता है. जो आपके माँ का, आपके बीवी का, आपके देश का हक अदा करता है उसको वरदान मर्द. मूछ लगाने से मर्द नहीं होता. जब भी मैं कॉल करता हूँ, क्योंकि आज नारी का दौर आ चुका है दीदी, और मैं सैल्यूट करता हूँ दीदी को भी. ना कोई संदेशा, ना कोई चिट्ठी, खाली मैसेज पे इतने दूर आना, वो भी एक अनजान जगह, अनजान लोगों के बीच में. एक बार दीदी के लिए भी ताली. पता ही नहीं क्या है, लेकिन एक विश्वास, एक उमंग अंदर थी. आई जेव्हा खरं खरं बोलायचं मला, किती मुली आहेत तुम्हाला? यास, मी बरोबर आहे, मी बरोबर आहे. मला काय विचारायचं आहे ते. जेव्हा सुरेखा कितने नंबरची आहे? यस, सही आहे, आपण जा रहे हैं. बरोबर, बरोबर सांगा. जेव्हा सुरेखा जन्मली होती तेव्हा तुम्हाला काय वाटत? जे खरं सांगा, आज खोटं नाही बोलायचं.
खरं खरं सांगते, तेव्हा लय आमची परिस्थिती बेकार.
हा आ, पकड़ लिए. अरे इनका नहीं, हर किसी का है. ये मेरे घर में बच्चा होना चाहिए था, बच्ची हो गई. अरे लालच है, बच्ची तो सुरेखा है, है या नहीं? अरे बहुत सारे बच्चे, क्योंकि मैं जब आया ना आरसीएम की वजह से आया, नहीं तो मैंने अट्ठाईस से घरदार छोड़ दिया था. और मैं मेरी मम्मी पापा दिखे ना, मैं गुस्से से देखता था, क्योंकि मेरे भाई ने चालीस साल से आज भी सरपंच है मेरा भाई, चिलगांव कार्यकर्ते उसकी, क्योंकि कोई घर में खाता पीता नहीं. लेकिन माफ करना, आपको सबकी सरबराही करनी पड़ती घर में. कोई भी आया तो आपके घर में आता, मेरे घर में आज भी चालू रहता है. और मैं कमाल करता हूँ वो दोनों महिलाओं की, जो मेरे सरपंच की मिसेस मतलब बड़ी भाभी और छोटी जो है देवरानी बहू, उसको जो बस वो कॉल करता है और वीस लोक आलेले जेवण बनव, बिचारे बनत नाही. शहात्तर एकर चली गई, शहात्तर एकड़, सेवेंटी सिक्स. धन्यवाद देता हूँ आरसीएम का, जल्दी समझ में आ गया. यस, जिसको नालायक समझते थे उस बच्चे को आज आरसीएम सब परिवार को, गांव को चला रहा है. चला था ना? ऐसे बच्चे आपके घर में धन्यवाद देना. आज कसं आ- आता कसं वाटत आहे?
आता लय चांगलं वाटतं.
हो,
आता त्यापासून आधार वाटायला लागला.
यही है, यही खुशी है माँ बाप की.
छान.
Yes, great, चलो. तुम्ही पण खरं बोलायचं, काहीच खोटं नाही बोलायचं. तुम्हाला दुसरं विचारेल मी, जेव्हा तुमच्या घरी सुरेखा आरसीएमचा प्लॅन घेऊन आली तेव्हा तुम्हाला काय वाटलं?
चांगलं वाटलंय.
खोटं आहे, खोटं आहे, मी सांगतो खोटं आहे ना? हा, खरं बोला म्हणतो मी.
नाही, खरंच खरंच बोलतो ना.
हा, चांगलं वाटलं खरंच.
हा. हो.
ही तयार झाले पण भाऊ तयार झाला नाही.
पप्पासाठी टाळ्या होता, असे पप्पा पाहिजे आपल्याला. अरे बहुत सारे लोगों को लगता है कि फालतू का काम है ना. जावई काय म्हणते, जावायला घाबरायचं नाही. काय घाबरायचं? जावयाचा साला इथं उभा आहे आता. जावानं काय केलं तर यातला एस पी कोण आहे आम्हाला माहित आहे, बरोबर आहे. आणि यातला जो या हेडचा डी I G जे आहे ते सध्या आरसीएमचा कोण आहे माहित आहे तुम्हाला? मला बरंच काही माहिती नाही. माहिती करून घ्या आपले लोक कुठं कुठं बघलेले आहेत. आणि तुम्हाला सगळ्या महिलांना सांगतो, माफ करा माणसं आहेत गव्हर्नमेंटचे, पण तरी सांगतो, कोणी आमदार कोणी खासदार जरी असेल इथं, बाल कल्याण आणि महिला कल्याणसाठी मंत्रालयात आपला एक आरसीएमचा एमराल्ड बसलेला आहे. आणि त्यांनी मला सांगितलेलं आहे, त्यांनी मला सांगितलेलं आहे घाबरायचं नाही, कारण माझ्यासोबत सर होते. मी माझ्या मुलीला फक्त सर्वांचे भांडे धुताना पाहिलं, मी म्हणलं बस बेटा गाडीत, मला सगळे मूर्खात काढायला दिले, कारण मला माहित होतं. एकच फॅक्स केला, फक्त एकच कुणी मंत्रालयातून. त्यांनी सांगितलं सर खरोखरच अन्याय होत असेल तर आरसीएम मुळे शिकवलं सर, म्हणजे काहीच घेणार नाही, मी फ्री करून देईन म्हणजे सगळं, पण जर खरोखर असेल तर. यस, काय मजा लावली तिकडं तर बोलू नाही, सगळ्यालाच म्हणालो, यायला नाही एक उदार हे याला राग येत नाही म्हणून बोलायला, बस सगळं तुम्हाला सांगालो, काय मजा नाही. फक्त आरसीएम साठीच नाही, जर काही असेल तर नाशिक किती कामं केलेले आहेत आम्ही. बा स्वतःसाठी तर कुत्रे जगते, पूछ हलवली कोणी बी, लोकांसाठी जगाचा आरसीएम शिकवले. यस, एक बार ताली होनी चाहिए. अब क्या होगा, किसका नंबर आएगा? शोले का डायलॉग याद था, मैं बहुत फिल्म देखता था पहले. पहले क्या ड्राइवर का काम किया, गाने देखा, इसमें गाने भी सुनता हूँ. कौन से आपने आपको सुना है मेरे गाने, लेकिन वो गाने का मीनिंग है कि कामयाबी कब आएगी मेरी. यस, welcome जीजा. खरं बोलायचं, बिलकुल इमानदारीने बोलायचं, नाहीतर रिपोर्ट तयार आहे. ज्या दिवशी सुरेखानं आरसीएम आणलं त्या दिवशी तुम्हाला काय वाटलं आणि आज काय वाटलं?
पहिल्यांदा जरा फ्रॉड वाटलं की हे साखळी सिस्टीम आहे, पुढे च चालू शकत असे पहिले काय झालेच नाही हिशोब.
आज
हां, आज गॅरंटी.
खरं बोलले, हा. खरं बोलले म्हणून आमच्या आरसीएमचे जिजे आहे ते. मला मा-, मला माहित होतं की बाकी हे खूप इमानदार, कारण मी कधी कधी यांना बोलतो रात्री बोलून खूप खूप चांगलं वाटलं मला बिलकुल. आणि त्यांनी सांगितलं पहिल्या दिवशी फ्रॉड वाटलं. काय फ्रॉड वाटलं? बायको, सिस्टम. आज तेच सिस्टम आणि तेच बायको पहिल्यापेक्षा जास्त आवडायची, बरोबर? आणि नंबर गोळ्या लागणार आहे. यस, वो घड़ी आ चुकी है जिनको बोलते हैं, मैं हमने आज विषय चला मर्दानी झांसी वाली.
आर्यन लेडी.
इनको नहीं पिकअप सेंटर नहीं डालना है, फिर भी मुझे कॉल कर दिया, सर मला पिकअप सेंटर पाहिजे, सर मला पल्लवी ताईची रॉयल्टी पाहिजे. रात्री साडेदहाला कॉल करणार असेल तर ही व्यक्ती आहे. कोणी म्हणत नाही की अपलाईनची रॉयल्टी पाहिजे. सर काही झालं तरी मला पल्लवी ताईची रॉयल्टी पाहिजे. पण हे म्हणायला नाही की म्हणलं मॅम तुम्हाला का पाहिजे, नाही माझं तर होईल म्हणे काय व्हायचं ते, पण मला पल्लवी ताईची पाहिजे. कारण आमच्या गावातला आम्हाला सुका संपवायचा. सुका दुष्काळ झाले, रॉयल्टी बाहेरच्या टेक्निकल बाहेरचे लातूरचे पुसदचे इकडचे तिकडचे, आमच्या गावात आम्हाला झेंडा रोवायचा.
यस.
म्हणलं असं तुम्हाला का बरं वाटेल? तर त्यांचं मोठ्या बहिणीचं लग्न झालं तर आमचं ऑटोमॅटिक होणार आहे.
<laughs> यस.
लक्षात आलं? मग नंतर कोळी ताई बासिंग बांधून आहे म्हणे, नंतर अश्विनी जगदाळे ताई बासिंग बांधून आहे म्हणे, मी पण आहे, असंख्य महिला आहे म्हणे, तन्वीर दिदी पण आहे म्हणे, सगळे जण आहे म्हणे. पण आई झालं तरी सिंपल फॉर्म्युला आहे, पाच पाच हजार बीवी सबको करने लगाओ हे काम करणारी महिला. आणि बिलकुल गलतीनं मुलगी झाली, तिच्यात ताकद कशाची आहे? अहो तुमच्या डेअरिंग नाही, त्या डेअरिंग आहे.
मुलापेक्षा. यस.
आहे मी स्वतः आत्मवलेला आहे. पहिल्या दिवशी कसं वाटलं आणि आज काय वाटते आणि समोरचं स्वप्न.
माझं नाव सुरेखा राहुल थोडसरे, मी येडशीवरून बोलत आहे. आणि जेव्हा सर मीटिंग द्यायला आलते तेव्हा वाटलं होतं कुठंतरी की हे खरं नसतंय, खोटं असतंय. पण ज्यावेळेस पल्लवी ताईंचा पंचवीस हजाराचा चेक पाहिला त्यावेळेस मला खरंच वाटलं की त्या करू शकतात तर मी का नाही करू शकत. मी एक दीडशे रुपये हाजरीनं कामाला जाणारी महिला आहे, मग मी करू शकते, तुम्ही का नाही करू शकत. आणि सर आणि मॅडम मीटिंग द्यायला ज्यावेळेस पहिल्यांदा घरामध्ये आलत्या त्यावेळेस म्हणलं होतं की एका वर्षाच्या आत मी पिकअप सेंटर टाकल, टाकलं मी. आणि आता सरांना शब्द देते की दोन वर्षाच्या आत मी या येडशीमध्ये एक करोडाचा डेपो टाकून दाखवेल.
रिमोट माझ्या हातात होतं म्हणून तेवढे बोलले, नाही तर खूप बोलणार होते. यस, कारण आपला जो वेळ नाही, माझं काही नाही, हॉटेल बाजार आपला खाली घेऊन जायचं. ओके, तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आणि पुढील कामयाबीसाठी तुमचा सहयोग खूप जरुरी आहे. आणि तुम्ही असे डबल दिसले तर कपडेच फाडणार मी. यस, बघा इमानदार जिजा आहेत, अगोदर म्हणले सुरुवात असे दिसले की अधिकार आहे सगळ्या डाऊनलाईनला, अपलाईनला नाही, कपडे फाडायचे अपलाईनचे. आम्ही हेच केलं होतं, पेन फेकली बघा तुमची. बाहेर बघा, बाहेरचे दुश्मन डोनाल्ड ट्रम्प ची काय मजा आहे भारतासोबत मुजरी करायची. अरे आपण बेईमान आहो, कशाला अमेझॉनवर जाता?
यस.
प्रोडक्ट भारताचं बनवणार भारताचा व्यक्ती, खरीदणार भारताचा व्यक्ती, आणून देणार बी आपला सेल्समॅन, पैसा चालला देशात विदेशात. आणि आज मोठ्या आसमानाला अभिमानात फटकवतो झेंडा, मेरा भारत महान. और आमचे नाना पाटेकरजी म्हणते सौ में से अस्सी बेईमान. ओके, thank you. जय आरसीएम. आप सभी को बहुत बहुत बधाई और ढेर सारी शुभकामनाएं. और जल्दी से जल्दी सिक्स डिजिट में जाना है, सिक्स डिजिट पर मंथ, लाखों रुपए महीना, और वो कर सकती है आपकी मिसेस. बस आपका सपोर्ट चाहिए, सासू माँ आपका भी सपोर्ट चाहिए, और पिताजी आपका भी सपोर्ट चाहिए, और मम्मी आपका भी सपोर्ट चाहिए. Yes, okay, thank you, welcome. जोरदार ताली आपके मिसेस।